मावळ लोकसभा मतदारसंघात गेले काही दिवस रखडलेला मनोमिलनाचा सोहळा आज अखेर पार पडला. भाजपा शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप आणि सेनेचे खासदार उमेदवार श्रीरंग बारणे यांनी एकमेकांना पेढा भरवत वाद संपल्याचं स्पष्ट केलं. एवढंच नाही तर आमचे वाद राजकीय स्वरूपाचे होते असं सांगत दोघांनीही विजयाची खात्री दिली.
माझ्या कुठल्याही नफा तोटा किंवा स्वार्थापेक्षा माझा पक्ष मला मोठा आहे आणि माझ्या पक्षापेक्षा मला देश मोठा आहे आणि देशांसाठी मोदींची गरज आहे आणि म्हणून ह्या एकाच विचाराने आम्ही सर्वजण एका व्यासपीठावर आलोय. येऊ घातलेल्या लोकसभाच्या निवडणुकीत मला वाटतं की मावळ विधानसभेत जे सहा मतदारसंघ येतात त्या सहा मतदारसंघात सगळ्यात विक्रमी मतं चिंचवड विधानसभेतनं कशी देता येतील यासाठी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आणि चिंचवड विधानसभेचा सदस्य म्हणून मी मनापासून प्रयत्न करतो.